Hey guys, welcome to my YouTube channel Nehu's Empire. आज आपण आलोय भांगशीमाता गड येथे. चल तर मग गाईज आपण जाऊयात आता वरती, मग बोलूयात. चालतं गाईज, मग आता आपण जाऊयात वरती. तर गाईज आम्ही आत्ताच भांगशीमाता गड प्रवेशद्वारमधनं प्रवेश केलेला आहे. या साईडला बघा, तुम्हाला मूर्ती दिसेल महादेवांची या साईडला अशी. चला तर मग आता आपण पुढे जाऊयात, बघूयात पुढे काय काय आहे ते. चला तर मग फ्रेंड्स, आता आपण चलत चलत बोलूयात. बघा किती छान आहे एंट्री, खूप मस्त वाटतंय. इकडे आले तर शांत वाटतंय, काहीच आवाज येत नाही आहेत. बघा तुम्ही बघू शकता कोणीच नाही आहे इकडे. एंट्री गेटमधनं कोणीच येत नाही गाईज, त्या साईडनं जातात सगळे. मी त्या साईडने नाही आले, मी एक्झॅक्टली जिकडनं एंट्री गेट आहे मी तिकडनंच आले. चला तर मग आता जाऊयात आपण पुढे. फ्रेंड्स, आम्ही आत्ताच खाली मंदिरात दर्शन वगैरे करून आता चाललो आहेत गडावरती. तुम्ही बघू शकता खूप साऱ्या पायऱ्या आहेत, तर वरती जायचं आहे डायरेक्टली. मला दाखवते पाठीमागे बघू शकता तुम्ही, खूप साऱ्या पायऱ्या आहेत. चला तर मग आता जाऊयात आपण वरती देवीचं दर्शन घेण्यासाठी. खूप खूप ऊन पण झालंय, कारण की आता वाजलेले आहेत सकाळचे 11:30. चला तर मग जाऊयात आता आपण वरती. खूप दम लागतोय. चला मग वरती जाऊयात, मग आपण बोलूयात. फ्रेंड्स, तुम्हाला गडावरती जाताना असे छोटे छोटे ना भुयारं दिसतील, खंडर्स, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतेच. चला तर मग आता जाऊयात आपण पुढे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता वरती कसं शेड्स आहेत टाकलेले, त्यामुळे ना उन्हात पण आलात ना तुम्ही तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, ऊन लागत नाही, मस्त वाटते. वरती चढताना हळूहळू जायचं, मस्त निवांत. आम्ही चाललो आहेत आता वरती. चला तर मग आता आपण जाऊयात वरती. फायनली मी गडावरती पोहोचले ना तेव्हा डायरेक्टली आपण बोलूयात. फ्रेंड्स, आता फायनली आम्ही गडावरती पोहोचलो आहेत. आता घेतोय आम्ही पूजेचं सामान. हे बघा, इथनं घेतोय पूजेचं सामान वगैरे घेऊ आणि डायरेक्टली जाऊ मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेऊयात, मग गड एक्सप्लोअर करूयात आपण. फ्रेंड्स, पूजेचं सामान वगैरे आम्ही घेतलेलं आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे आहे मंदिर. आता आपल्याला जायचं आहे भुयारी मार्गाने खाली, एक्झॅक्टली मेन मंदिराजवळ. चला तर मग आता आपण जाऊया पुढे, मग बोलूयात. फ्रेंड्स, आता आपण चाललो आहेत मंदिराच्या आतमध्ये. चला तर मग आता आपण जाऊयात पुढे. खूप सारे मुलं वगैरे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. चला आता जाऊयात खाली, बघूयात. फ्रेंड्स, आता आपल्याला जायचं आहे अंडरग्राऊंडला खाली दर्शन घेण्यासाठी देवीचं. चला तर मग आता आपण जाऊयात खाली. मंदिराजवळ आलेत, तुम्ही बघू शकता हे आहे मंदिर. चला जाऊया.
तर फ्रेंड्स, आता तुम्ही बघू शकता. फ्रेंड्स बोलू, फ्रेंड्स बघा किती भुयारी मार्ग आहे. आता आपल्याला जायचं आहे, तिकडे पाणी आहे, पाण्यातनं सुद्धा आपल्याला जायचं आहे. फ्रेंड्स, आपण आलो आहोत आता भुयारी मार्गामध्ये. चला तर मग आता जाऊयात. खाली खूप पाणी आहे, खूप जपून जावं लागतं. इथे आहे. चला मग पुढे आता दाखवते तुम्हाला. करू का फ्रेंड्स? आपलं आता महादेवाच्या पिंडीचं दर्शन झालेलं आहे, नंदीचं पण दर्शन झालं आहे. आता आपण जाऊयात गणपतीचं दर्शन घ्यायला. चला जाऊयात तिकडे. चला तर फ्रेंड्स, जाऊयात आपण पुढे.
गड्डे नाही इकडे.
धरून धरून
उचल ग बाई धरून.
पटपट करायची
थांबय, तिथं काटे कुठे.
तिकडे तिकडनं पटकन झाला. फायनली आपण आलोय मंदिराच्या बाहेर आलोय. फ्रेंड्स, आपलं आता झालं आता भुयारी मार्गामधनं दर्शन वगैरे घेऊन देवांचे. चला तर मग आता आपण जाऊयात वरती, मग बोलूयात. आधी तुम्हाला व्ह्यू दाखवते भुयारी मार्गाचा. चला मग व्ह्यू घेऊ.
थांबय मला दरे मोबाईल, व्हिडिओ पॉज कर.
बाहेर बाहेर आता नेऊ दे. फ्रेंड्स, आता मी आत्ताच आले भुयारातनं बाहेरनं. या साईडने तुम्ही बघू शकता, इकडनं मी बाहेर आले. तर जाऊयात वरती, बघूयात अजून काय काय आहे मंदिराच्या आजूबाजूला. चला तर मग आता आपण जाऊयात तिकडे. खूप भीती वाटत होती भुयाराच्या आतमध्ये जायच्या अगोदर, पण गेल्याच्या नंतर आम्हाला काहीच वाटलं नाही, खूप छान वाटले. चला तर मग आता पुढे जाऊयात, शूज वगैरे घालूयात, मग पुढे बघूयात काय. खूप ऊन आहे त्यामुळे. फ्रेंड्स, गडावरती असे कुंड आहेत, तुम्ही बघू शकता. हे असे कुंड आहेत, पुढे पण खूप सारे कुंड आहेत. आपण याचा एक व्ह्यू घेऊयात, मग पुढे जाऊयात, बघूयात.
तुम्हाला पाठीमागे दिसतच असेल, तिकडे दौलताबाद फोर्टचा व्ह्यू दिसतोय बघा. हा इकडे दौलताबाद फोर्ट दिसतोय, तुम्हाला दाखवते व्ह्यूज. चला तर मग आता आपण जाऊयात पुढे, बघूयात व्ह्यूज. दर्शन वगैरे घेतल्यानंतर आपण व्ह्यूजच बघू शकतो, दुसरं काही नाही आहे इकडे. जाऊयात पुढे. तर गाईज, मंदिराच्या मागे ना ही अशी गुफा आहे, दोन बोगदे आहेत, तुम्ही बघू शकता, इकडे एक इकडे एक. इथनं ना देवगिरी फोर्टचा छानसा व्ह्यू दिसतो गाईज. आता मी खूप खाली आहे म्हणून थोडा आवाज ब्रेक होत असेल. चला मग मी तुम्हाला व्ह्यू दाखवते, तुम्ही व्ह्यू बघा इकडे.
हा बोला सर. नाही, बाहेर थोडा.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता bhangasimata गड वरती आम्ही आलोय. पाठीमागे मंदिराच्या पाठीमागे असं आहे बघा, असा अंधेरी मार्ग, खूप सारे अंधेरी मार्ग आहेत. <laughs> तुम्ही बघू शकता. मी या साईडला पण जाऊन आलेले. या साईडने देवगिरी फोर्टचा व्ह्यू दिसतो, खूप मस्त वाटतं इकडे आले तर भारी. तर गाईज, आपण आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक्स करा, व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तर गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. बाय.